तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे, आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात. हे आरोपी झाले, हे कधी सुधारणार नाहीत.
नाही नाही, त्यांची बाजू बाजू नाही घेत.
आज बघा रात्रीचे किती वाजलेत, हा साला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय.
निलेश राणेंचा हा संताप आहे मालवणमधील पैसे वाटपावर. मतदानाला अवघे काही तास शिल्लक असतानाच राणेंनी मध्यरात्री दोन वाजता पैसे वाटप करणाऱ्या दोन व्यक्तींना गाडीतून जाताना पिंपळपार इथं पकडलं.
मी थांबलोय ना, मी कुठे तुमच्या कुठल्या इन्क्वायरीमध्ये कुठेतरी तुम्हाला इंटरफेअर करतोय?
नाही, आम्ही म्हटलं नाही सर, असं असं कुठं म्हटलं
मी गपचूप आमचा थांबलोय, गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, मी जितका वेळ तुम्ही थांबू शकता तितका वेळ मी थांबू शकतो.
मी सर? सर, आम आमची ड्युटीच आहे, आम्हाला थांबणंच आहे सर. तर मी मी कारवाई करतो, आपण विनाकारण थांबण्याची गरज.
माझी पण ड्युटी आहे. मला मला तुम्ही काय कारवाई करताय त्याच्याशी माझं काय घेणं देणं नाही, कारवाई काय झाली ह्याच्याशी माझं घेणं देणं आहे.
मालवणमधली पैसे वाटपाची प्रकरणं अगदी मतदानापर्यंत गाजत राहिली. मालवणची निवडणूक गाजली ती nilesh rane यांनी भाजपवर केलेल्या पैसे वाटपाच्या आरोपांमुळे. भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकून त्यांनी पैशांनी भरलेल्या बॅगा समोर आणल्या आणि मतदानाच्या आदल्या रात्री पिंपळपारमधलं पैसे वाटप प्रकरण. मालवणच्या पिंपळपारमध्ये मध्यरात्री काय झालं पाहूया. मालवणच्या पिंपळपारमध्ये नाकाबंदी दरम्यान कारमधून दीड लाखांची रोकड जप्त. पोलीस आणि भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये गाडी सोडून देण्याबाबत चर्चा. शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी निलेश राणेंना माहिती दिली. आमदार nilesh rane रात्री बारा वाजता मालवण पोलीस स्टेशनमध्ये धडकले. देवगडमधील भाजप पदाधिकाऱ्याची कार असल्याचा निलेश राणेंचा आरोप. ठोस कारवाईसाठी nilesh rane आक्रमक, पोलिसांना विचारला जाब.
हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. जो पैसे ज्याच्या गाडीमध्ये पैसे सापडले गेले तो भारतीय जनता पक्षाचा देवगडचा तालुका अध्यक्ष महेश नारकर, त्याच्या गाडीमध्ये पैसे पकडले गेले. ते पोलिसांनी पकडले स्पेशल स्क्वॉडनी. आणि ती केस दाबण्यासाठी जो आला होता तो उपाध्यक्ष भारतीय जनता पक्ष मालवण, तो केस दाबायला आला होता.
दरम्यान राणेंनी या प्रकरणी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन पिंपळपारमधील प्रकरणी पैसे वाटप करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा आणि न्याय मिळवून द्या अशी मागणी केली आहे.
त्यांच्यावर आम्ही आरोप केलेले आहेत, ते सगळे मोकाट सुटणार, ते सुटलेलेच आहेत, ते बाहेर फिरत आहेत, त्यांच्यावर कसलीही कारवाई होणार नाही. मला माहीतच होतं होणार. पण आता पुढची प्रोसिजर मी वकिलांना विचारून जे जे कोण ह्या विषयामध्ये पार्टी आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या प्रोसिजरमध्ये त्यांचा हातभार असेल किंवा त्यांचा कुठेतरी हात असेल, अशा सगळ्यांवर मी केस करायचं ठरवलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे कुटुंबियांचं निर्विवाद वर्चस्व आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत निलेश राणेंच्या वर्चस्वाला धक्का देण्यात विरोधक यशस्वी झाले. नगर परिषदेतही त्याचीच पुनरावृत्ती होत असल्यानं nilesh rane आक्रमक झाले आणि मित्रपक्ष असणाऱ्या भाजपवरच त्यांनी आरोपाची राळ उठवून दिली.
आता आरोप प्रत्यारोपांच्या आणि वर्चस्वाच्या लढाईत मालवण नगर परिषदेचा गड कोणाच्या ताब्यात जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.